आजपर्यंत तुम्ही बटाट्याची वेगवेगळ्या प्रकारची भाजी नक्कीच बनवली असेल, पण आज मी कोणतंही वाटण न बनवता फारच सोपी मठ्ठावाली batata bhaji बनवून दाखवणार आहे. अशी चवदार भाजी एकदा पुरीसोबत खाऊन तर पहा, खात्रीने सांगते महिनोन महिने याचा स्वाद विसरणार नाही. चला तर याला बनवण्यासाठी एका भांड्यात साधारण 1 वाटी गरम पाणी घ्यायचं आहे. मग त्यात उकडलेले 2 बटाटे असं ओबडधोबड रगडून टाकायचे आहेत. असं गरम पाण्यात उकडलेले बटाटे घालून थोड्या वेळ बाजूला ठेवायचे. बरं, असं का ठेवायचं हे मी पुढे सांगते. आता भाजीसाठी मसाल्यांची एक पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी एका वाटीत घेऊ 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिऱ्याची पावडर व एक लहान पाव चमचा हळद, नंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मग थोडंसं पाणी घालून मसाले छान मिसळून घेऊ. तर इथं भाजीला छान रंग यावा म्हणून मी काश्मीरी लाल तिखट घातलं. तुम्ही आवडीनुसार कोणतंही वापरू शकता. आणि हो, हे मिश्रण जास्त घट्ट न बनवता थोडं थोडं पाणी वापरून थोडं पातळसर बनवायचं आहे आणि मग यालाही थोड्या वेळ बाजूला ठेवूया. आता गॅसवर कोणतंही जाडबुडाचं भांडं म्हणजे कढई किंवा पॅन जे तुमच्याकडे असेल ते ठेवून घ्या. मग त्यात एक मोठा चमचा साजूक तूप टाकू. तुम्ही तेल वापरलात तरी चालेल. तर तेल तूप जेही घातलं असेल ते चांगलं गरम झालं की त्यात घालू 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि जिरं मोहरी तडतडल्यानंतर 2 लवंग, 4 काळी मिरी व 1 दालचिनीचा तुकडा टाकायचा. नंतर 2 सुक्या लाल मिरच्या व यासोबत भाजीत तिखटपणा कसा हवा त्यानुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घाला. मग अर्धा इंच किसलेला आलं व 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. शेवटी 2 चिमूट हिंग टाकून सर्वांना मध्यम आचेवर छान परतून घेऊया. हे पहा, असं काही सेकंद चांगलं परतून घेतल्यानंतर आता यात घालायचं आहे तयार करून ठेवलेली मसाल्यांची पेस्ट. तर इथं मसाल्यांना आपण असं पाण्यात मिसळून घातल्यामुळे काय होतं तर ते तेलात जळत नाहीत, तसेच त्यांची कुकिंग स्लो होते आणि त्यामुळे भाजीत मसाल्यांचा रंग आणि टेस्ट अगदी बॅलन्स राहतो. तर याला 2 ते 3 मिनिटं असं मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला रंग किती सुंदर आलाय. तर आता यात घालायचं आहे गरम पाण्यात मॅश करून ठेवलेले बटाटे आणि यासोबत 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर बघा, जेव्हा आपण बटाट्यांना गरम पाण्यात मॅश करून ठेवतो त्यामुळे होतं काय तर त्यांचा नैसर्गिक स्टार्च रिलीज होतो, मग त्यामुळे भाजीचा रस्सा घट्ट होतो. म्हणूनच यात बेसन किंवा मैदा असं काही मिसळावं लागत नाही. तसेच शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीची ग्रेव्ही छान दाटसर होते म्हणून मी घातला आहे. तसं शेंगदाण्याचं कूट घालणे हे टोटली ऑप्शनल आहे.
असं 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर बटाट्यांना मसाल्यांमध्ये छान शिजवून घ्यायचं. त्यामुळे बटाट्यांमध्ये मसाल्यांची छान कोटिंगही होते आणि फ्लेवरसुद्धा उतरतो. आता गॅस बंद करून यात घालायचं आहे 2 वाटी ताक. तर याला मठ्ठा, बटर मिल्क हवं ते म्हणा, पण हो, ताक जास्त आंबट घेऊ नका, ताजं घरात बनवलेलं असेल तर उत्तम. आणि हो, बऱ्याचदा काय होतं, असं गरम मसाल्यांमध्ये ताक किंवा दही घातलं तर ग्रेव्ही फाटते. मग अशा वेळी 2 गोष्टी फॉलो करायच्या. एक तर प्रत्येक वेळी दही किंवा ताक गॅस बंद करून मगच मिसळायचं आणि दुसरी म्हणजे दही किंवा ताक मिसळल्यानंतर मंद आचेवर सतत चमचा फिरवत भाजी शिजवून घ्यायची. म्हणूनच आता यालाही आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं ग्रेव्ही घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आपली ग्रेव्ही हलकीशी घट्ट झाली आहे. तसं ही भाजी थंड होईल तशी घट्ट होत जाते. तर पहा, भाजीने तेलही सोडलं आहे. मग आता यात चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. तर इतकी भाजी 2 ते 3 जणांसाठी पुरेशी होते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यात बटाटे आणि ताकाचं प्रमाण घ्या. चला तर आपली भाजी तयार झाली आहे. आता गरमागरम सर्व्ह करूया. तर मग अशी मठ्ठेवाली aloochi bhaji तुम्ही चपाती किंवा भात कशाही सोबत खाल्लात तरी ही खायला भारीच लागते. पण एकदा याला पुरीसोबत खाऊन तर पहा, इतकी आवडेल की सारखं सारखं बनवाल हे नक्की.